सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचारी संदर्भात आत्ताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना 6000 रुपयांचा मोठा आर्थिक लाभ, शासन निर्णय निर्गमित. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार मतदान यंत्रणा अंतर्गत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढ करणे संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. एक, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांच्या मानधनामध्ये सुधारणा करण्यात आलेली असून आता त्यांना प्रतिवर्षी 6000 रुपयेवरून 12,000 रुपये इतके मानधन वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांना निर्धारित करण्यात आलेल्या क्षेत्रामध्ये मतदान पडताळणी करण्याकरिता दिला जाणारा भत्ता 1000 रुपयेवरून 2000 रुपये, विशेष प्रोत्साहन भत्ता वार्षिक इतकी वाढ करण्यात आलेली आहे. दोन, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक दरवर्षी 12,000 रुपये इतके मानधन अदा केले जाते. आता सुधारित दरानुसार हे मानधन 18,000 रुपये इतके करण्यात आलेली आहे. सदरचे सुधारित मानधन व भत्त्याचे दर दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून लागू करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयनुसार नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.